चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा आणि पैनगंगा नद्यांना आलेल्या पुरामुळे नदीकाठावरील शेतकरी उद्ध्वस्त झालेत. वार्षिक सरासरीच्या एकशे चार टक्के पाऊस झाल्यामुळे कोपरणा, राजुरा आणि गोंडपिंपरी तालुक्यांना सर्वाधिक फटका बसलाय. कापूस, तूर, सोयाबीन यासोबतच शेतकऱ्यांची उभी पिकं वाहून गेल्यामुळे ते आर्थिक संकटात सापडले आहेत. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे पंचनामे करून तत्काळ मदत द्यावी अशी मागणी केली आहे.
चंद्रपूर झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात फटका जो आहे तो शेतीला पडलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या बहुतांश शेती ज्या आहेत त्या खरवडून निघालेल्या आहेत. अनेक शेतामध्ये पुराचं पाणी शिरलेलं आहे. वरून अवकाळी पाऊस जो झाला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं आहे. कापूस, सोयाबीन, धान मुख्यतः पीक असलेला चंद्रपूर जिल्हा आहे, पण यावेळेस सोयाबीनवर आलेला येलो मोजॅक आणि हे जे पराठी आहे त्याच्यामुळे पावसामुळे पाण्यामुळे जे नुकसान झालं आहे त्या नुकसानीचं एक मोठं नुकसान शेतकऱ्यांना झालेलं आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे व्हावे आणि याच्यासाठी काहीतरी मोबदला मिळावा यासाठी शेतकरी ही मागणी करत आहे. कर्ज काढून शेती करणाऱ्या या शेतकऱ्यांना एक मोठं संकट या पावसामुळे झालेलं आहे. त्याच्यामुळे तातडीने पंचनामे व्हावे आणि शासनाकडून काही मदत मिळावी हीच अपेक्षा शेतकरी करत आहे. Haidar Shaikh, न्यूज लोकमत, चंद्रपूर.
एक मोठी बातमी बघूया.